डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक गेली 17 वर्षांपासून दातांच्या उपचारांसाठी मावळ तालुक्यातील हजारो रुग्णांनी विश्वास ठेवलेले एक विश्वसनीय ठिकाण म्हणजे मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे येथील डॉक्टर वर्षा माने आणि डॉक्टर प्रवीण माने यांचे डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक. दातांविषयक उपचारांच्या सर्व अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असा दातांचा दवाखाना इथे आहे. 10 एक्सपर्ट MDS डॉक्टर्सची टीम. उपलब्ध सुविधा: डेंटल इम्प्लांट, फिक्स कवळी, अक्कलदाढ काढणे, dental aligners, digital X-ray, intraoral camera, digital impression scanner, smile designing, root canal treatment, orthodontic treatment, लहान मुलांच्या दातांवर उपचार, फिक्स दात बसवणे. आमचं ब्रीदवाक्य, "We care for your smile." पत्ता: डॉक्टर मानेज डेंटल क्लिनिक, मारुती मंदिर चौक, तळेगाव दाभाडे. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7276282762.
रोटरी क्लब ऑफ मावळ आणि कामशेत पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने महर्षी कर्वे आश्रमशाळा, कामशेत येथील इयत्ता आठवी ते दहावीतील विद्यार्थिनींसाठी गुड टच आणि बॅड टच विषयी मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले होते. बदलापूर अत्याचार घटनेमुळे पोलीस प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून मुलींमध्ये लैंगिक शोषणाबाबत जागरूकता व्हावी या उद्देशाने रोटरी क्लब ऑफ मावळ व कामशेत पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सोमवार दिनांक 30 सप्टेंबर रोजी या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कामशेत पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील, महर्षी कर्वे शिक्षण संस्थेचे शालेय समिती सदस्य धनंजय वाडेकर, मुख्याध्यापिका अनिता देवरे, रोटरी क्लब ऑफ मावळचे अध्यक्ष रोटेरियन नितीनदादा घोटकुले, उपाध्यक्षा रोटेरियन रेश्मा फडतरे, प्रकल्प प्रमुख रोटेरियन ॲडव्होकेट दीपक चव्हाण व सदस्य रोटेरियन सुनील पवार, रोटेरियन राजेंद्र दळवी, कामशेत पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार गणेश तावरे, महिला पोलीस कर्मचारी दीपाली शिंदे, निशा लालगुडे यांच्यासह आठवी ते दहावीतील सुमारे 300 विद्यार्थिनी व शिक्षक उपस्थित होते. उपस्थित विद्यार्थिनींना मार्गदर्शन करताना रेश्मा फडतरे म्हणाल्या की मुलींना गुड टच व बॅड टच याबाबत आई किंवा घरातील महिलांनी पूर्ण जाणीव करून द्यावी. मुलींना घडणाऱ्या अत्याचार व लैंगिक शोषणापासून जागरूक करावे. यावेळी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र पाटील म्हणाले, पालकांनी मुलींबरोबर संवाद साधून समाजात वावरताना चांगल्या गोष्टी व वाईट गोष्टी याची जाणीव करून द्यावी. तसेच काही चुकीच्या घटना आपल्या निदर्शनास आल्यास त्वरित कोणालाही न घाबरता जवळच्या पोलीस ठाण्याला आपल्या मदतीसाठी कळवावे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेमकला पाठक यांनी केले. याप्रसंगी रोटरी क्लबचे अध्यक्ष रोटेरियन नितीनदादा घोटकुले व रोटेरियन ॲडव्होकेट दीपक चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले, तर आभार अनिता देवरे यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन रोटरी क्लब ऑफ मावळ, कामशेत पोलीस स्टेशन व महर्षी कर्वे आश्रमशाळा, कामशेत यांनी केले होते.